नमस्कार मित्रांनो, मी आहे माझ्या धनगाव येथील परसबागेमध्ये आणि आपण पाठीमागं बघताय ही माझी परसबाग. या परसबागेमध्ये केळी आहे, केळीच्या बाजूला कांदा आहे. या कांद्याबरोबरच आपल्याला इथे ही कोबी दिसते. ही कोबी रेड कोबेज आहे. त्याबरोबर आपला फ्लावर आहे. फ्लावरच्या बाजूला कांदा दिसतोय. इथेच मध्ये आंबा आहे आणि आंब्याला मोहरसुद्धा लागलेला आहे. त्याबरोबरच आपल्याला दिसतील हे रेड कॅबेज आहे. ही रेड कॅबेजची अशी ओळ आहे. त्याबरोबरच ही मिरची आहे. ही आपल्याला मिरची जे आपण तिखट मिरची खातो कोल्हापुरी पद्धतीची, ही मिरची आहे. त्याबरोबर हे फ्लावरची रोपं आहेत. इथे आपल्याला ही कलिंगड दिसते. कलिंगडाची ओळ दिसते. कलिंगडाबरोबर इथं टोमॅटो आहे. ही टोमॅटोची रांग दिसते. ही मिरची. त्यावर आपल्याला बघायला गेलं तर इथं हे मेथी, कोथिंबीर आणि हे वांगा आहे. ह्या वांग्याबरोबरच आपल्याला जी बऱ्याच प्रकारची कडधान्य आहेत. ह्यामध्ये आपल्याला ही वाटाणा आहे. आपण वाटाण्यालाच आपण मॅपको वाटाणा म्हणतो. त्या पद्धतीत वाटाणा, हे चवाळा, मूग, उडीद, त्याबरोबरच ही कडधान्य आहेत. हे असं एकूणच हे सगळे भाजीपाला इथे आपण लावलेला आहे. त्याबरोबरच बघायला गेला तर इथं मेथी आणि कोथिंबीर पण आपल्याला दिसते. ही मेथीची लाईन आहे. जसजशी आपल्याला मेथी लागेल त्यावेळी आपण मेथी वापरू शकतो. त्याबरोबरच इथं आता आपल्याला ही कोथिंबीर दिसते. ही कोथिंबीर आत्ताच कोथिंबीरीची लागवड केलेली आहे आणि त्याबरोबरच इथं हा पावटा आहे. तसेच.